नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय सगळ्यांचं? झाली का काम? सकाळची कामं झाली का? माझी झाली, सगळी कामं झाली, स्वयंपाक पण झाला. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. आवडते व्हिडिओ काढायला, काढते. तुम्हाला बघू वाटलं बघत जावा, नाही बघितलं तर तुमची मर्जी. <laughs> अरे अशी भांडणाची व्हिडिओ टाकली ना त्याला बघा ना लाईक किती, व्ह्यूज किती. आमचे व्हिडिओ बघा, काय तुम्हाला काय होते? हं? एक मोठे व्हिडिओ टाकला का किती दहा पंधरा व्ह्यूज, एखादाच व्हिडिओ चालते दोनशे तीनशे पर्यंत. असं असतं काय कुठं? बघत नाही ती व्हिडिओ. किती छान छान टाकते बघितलं ना. स्वयंपाक काय केला आणि इथं काय झालं, तिथं काय झालं, <laughs> कोण बघणार असले व्हिडिओ? नाही बघ, गंमत केली. तुमची मर्जी, बघ बघवा. आवडले तर बघा, है ना? नाही आवडले तर थोडंसं बघा, पण बघत जावा. चला स्वयंपाक झाला. आज स्वयंपाकात काय केलं माहिती आहे का? हे केले ढोबळी मिरची, मसाला भरून ढोबळी मिरची केलेली आहे छान. आणि वांग्याची रशी केली, वांगा वांग्याची रशी केलेली आहे. आता मस्तपैकी जेवायलाच बसायचे आहे. चपाती आणि भात असं झालेलं आहे जेवण, म्हणजे असं झालेलं आहे स्वयंपाक. आता करायचं आहे जेवण. छानपैकी बघू शकता वातावरण आज पावसाळी झाले पूर्ण, म्हणजे सकाळपासूनच. दोन दिवस संध्याकाळी चार नंतर होत होतं, पण आज सकाळपासून सूर्याचं दर्शनच नाही. बघू शकता कसलंच. इकडून सूर्य उगवतो, सूर्य चालला नाही बाहेर ढगातून, परदेशातच राहिला. बघू शकता फुल, गुलाबाचं फुल हे छान, किती छान आले. इथं पण आलेलं आहे, इथं पण दिसत नाही. छान. हे बघा आमचा कढीपत्ता. चला बघू शकता करेक्ट बारा वाजलेत, बारा. आता जेवायचं मस्तपैकी. आणि कोण पण आमचे व्हिडिओ बघत नाही का हो असे? मोठ्या व्हिडिओला तर चार अन पाच अन सहा लाईक्स मिळतात. असंच तर भांडणाचे व्हिडिओ बघा कशी बघते ती नुसतं ते काय व्ह्यूज काय ते काय असते, असं असतंय. चला आता येतील आमचे सर येतील. माझे मिस्टर सर आहेत, पण आवड आहे मला व्हिडिओ काढायची, काढते. चला आपल्याला काय व्हिडिओ काढून चार पैसे मिळतील याची अपेक्षा नाही, मला आवड आहे म्हणून काढते. आता येतीलच मिस्टर येतील, जेवण करायचं. आता सकाळच्या शा परीक्षा चालू आहेत ना, त्यामुळं सकाळच्या शा शाळा असतात आणि ऊन पण आहे. आणि नंतर मग पेपर तपासत बसतात. हेच का डेली काम, निकाल द्यायचा ना एक मेला, एवढे एक महिना बिझीच असतात. चला भंगाराला ओरडायला लागला, भंगार घेता का भंगार. आता जेवण करायचे आणि भांडी घासायची आणि घर आवरायचे एवढंच राहिलेलं आहे. तर सगळी कामं झालेली आहेत. हा पॉईंट किती छान दिसतंय, वाव. <laughs> चला इसी बात पे धन्यवाद.